जिल्हास्तरीय कॅरम असोसिएशनतर्फे घेण्यात आलेल्या खुल्या कॅरम स्पर्धेत अटीतटीच्या लढाईत सर्फराज शेखनं तर पन्नास वर्षीय खुल्या गटात शिवशंकर भस्मेनं बाजी मारली. या स्पर्धा सावली केअर सेंटर, पीरवाडी इथं संपन्न झाल्या. अंतिम स्पर्धा दहा ते तेरा मे रोजी नवी मुंबई इथं होणार आहेत, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. कोल्हापूर जिल्हा निवड चाचणी आणि अजिंक्यपद कॅरम स्पर्धेचं कोल्हापूर जिल्हा कॅरम असोसिएशनतर्फे सावली केअर सेंटर, पीरवाडी इथं सुरू असलेल्या कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कॅरम स्पर्धांमध्ये पन्नास वर्षांवरील प्रौढ गटामध्ये शिवशंकर भस्मे यांनी गतविजेत्या सर्फराज शेखवर अटीतटीच्या लढतीत सव्वीस चार, चार पंचवीस, अकरा आठ अशा गुणानं पराभव करून गतवर्षी झालेल्या पराभवाची परतफेड केली. पहिल्या गेममध्ये सर्फरानं अतिशय सुरेख कट आणि परतीचे अचूक शॉट मारून पुढील पीसेस न चुकता अलगद पॉकेटमध्ये पाडत सहाव्या बोर्डातच पहिला गेम सव्वीस चार असा घेऊन एका गेमची आघाडी घेतली. दुसऱ्या गेममध्ये शिवशंकर भस्मे यांनी स्वतःला सावरत पहिल्या चार बोर्डमध्येच अतिशय सुरेख लाजवाब कट मारून चौदा गुणांची आघाडी घेतली. दुसऱ्या गेममध्ये सर्फराजची लय बिघडली. पॉकेटजवळील समोरील पीसेस चुकू लागला. या संधीचा अचूक फायदा शिवशंकरनं दुसरा गेम पंचवीस अकरा असा घेऊन बरोबरी केली. तिसऱ्या गेममध्येही सर्फराजला आपला सूर सापडला नाही. तो अनेक चुका करू लागला. याचा अचूक फायदा घेऊन भस्मे यांनी तिसरा गेम अकरा आठ असा घेऊन मागील पराभवाचा बदला घेतला आणि आपले कारकिर्दीतील पहिले विजेतेपद मिळवलं. आधी झालेल्या उपांत्य फेरीत सर्फराजनं संतोष देशपांडेचा तर शिवशंकर भस्मेनं सचिन देसाईचा अटीतटीच्या लढतीत पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. यावेळी असोसिएशनचे सचिव विजय जाधव, प्राध्यापक विराज जाधव, नामदेव टमके, पंच सूर्यकांत पाटील उपस्थित होते. नवी मुंबई, ठाणे इथं दिनांक दहा ते तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पन्नास वर्षांवरील गटात शिवशंकर भस्मे आणि सर्फराज शेख यांची निवड झाली. पंचाचं काम सूर्यकांत पाटील यांनी पाहिलं.